महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाची धुरा समर्थपणे सांभाळणारे पाटील कुटुंब फुटीच्या उंबरठ्यावर आहे. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून त्यांचा भाऊ माजी आमदार सुभाष पाटील हे देखील पक्ष सोडणार आहेत. येत्या सोळा एप्रिलला ते आस्वाद पाटील, चित्रा पाटील, सवाई पाटील यांच्या समवेत भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यात अस्तित्वासाठी झगडणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या अडचणीत वाढ होणार आहे. विधानसभा निवडणुकीत अलिबागच्या उमेदवारीवरून पाटील कुटुंबात वादाची ठिणगी पडली. माजी आमदार सुभाष पाटील आणि जिल्हा चिटणीस आस्वाद पाटील निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण दोघांनाही डावलून शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी त्यांची सून चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेले सुभाष पाटील आणि आस्वाद पाटील निवडणूक प्रचारापासून दूर राहिले. निवडणुकीच्या निकालावर त्याचा परिणाम झाला. पक्षांतर्गत नाराजी चित्रलेखा पाटील यांना महागात पडली. शिवसेनेचे महेंद्र दळवी सलग दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यामुळे पक्षाची वाताहत सुरू झाली. पक्षात सुभाष पाटील आणि आस्वाद पाटील यांना मानणारा मोठा गट आहे. हा गटही दोघांसोबत भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मतदारसंघात शेतकरी कामगार पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आला आहे. शेकाप नेतृत्वाकडून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली जात नसल्याने पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचे माजी आमदार सुभाष पाटील यांनी शुक्रवारी जाहीर केले.
मी येत्या सोळा तारखेला मुंबई येथे भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते त्यावेळेला असतील. त्याचे प्रातिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम असणार आहे, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे जमाव करण्याची गरज नाही. प्रत्येक तालुक्यातून आणि शिवसेनेचे पण काही उबाठा गटाचे लोक माझ्या संपर्कात आहेत, ते पण ह्या निमित्तानं प्रवेश करतील. कारण भारतीय जनता पार्टी हा देशातील मोठा पक्ष आहे. अनेक पक्षांनी मला विचारणा केली होती, पण त्या लहान पक्षात जाण्यापेक्षा मोठ्या पक्षात जाणं मी उचित ठरवलं. कारण रवींद्रजी चव्हाण हे अलिबाग येथे आले असता त्यांनी मला सांगितलं की पंडित पाटील तुम्ही पण आमच्याबरोबर या. मी काही जायचा विचार केला नव्हता. आमचे नेते आस्वाद पाटील, सवाई पाटील, चित्रा पाटील अशी टीम, संजय पाटील चेंड्याचे अशी टीम, एकनाथ गायकवाड, वसंतराव यादव श्रीवर्धनचे असे लोक प्रवेश करणार होते. पण त्यांनी मला सांगितलं आणि रायगड जिल्ह्यातील श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचे जे प्रश्न अपूर्ण अवस्थेत राहिलेले आहेत. त्याला माझ्या या प्रवेशाने बळकटी येईल, कारण गेली आठ दहा वर्ष आम्ही सत्तेपासून दूर आहोत आणि त्याच्यामुळे हजारो कार्यकर्ते आज आमच्याकडे सत्ता नसली आणि मी सत्तेच्या विरुद्ध काम करणारा पंडित पाटील आहे आणि तरी पण आमची लोकप्रियता आहे. बाकीचे लोक स्वार्थासाठी जातात, आमच्यावरती काही ईडी नाही, शिडी नाही, पण लोकांचं लोकांचे जे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये भेडसावतात, त्याला त्याला मार्गस्थ करण्यासाठी मी भारतीय जनता पक्षामध्ये जातो. मला खात्री आहे की त्या पक्षामध्ये बरेच माझे मित्र आहेत. मी आमदार असताना आज जे मंत्री झालेले आहेत ते माझ्या संपर्क आज त्यांच्याबरोबर माझे संबंध चांगले आहेत आणि त्याचा फायदा मी रायगड जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा सर्वसामान्य जनतेसाठी उपयोग करण्यासाठी मी प्रयत्न करीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.